नमस्कार. वाचक अश्विनी जगताप, लोकमत. त्यांना योग्य सन्मान देण्याचे काम प्रभावी. अमेलिया वैद्य. जागतिक दिव्यांग समता सप्ताह कार्यक्रमाचे उद्घाटन. लोकमत न्यूज नेटवर्क, तळेरे. सामान्य विद्यार्थ्यांसोबतच दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे काम शासनाच्या मार्गदर्शनानुसार येथील अधिकारी आणि शाळेचे व्यवस्थापन करत आहे. त्यातून दिव्यांग विद्यार्थ्यांना घडविण्याचे आणि त्यांना योग्य सन्मान देण्याचे काम अत्यंत प्रभावीपणे होत आहे. त्यासाठी सर्वांचे खूप कौतुक आहे, असे प्रतिपादन गोवा येथील सामाजिक कार्यकर्ता अमेलिया वैद्य यांनी केले. तळेरे येथील वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या डॉक्टर एम डी देसाई सांस्कृतिक भवनात सांस्कृतिक भवनात आयोजित केलेल्या समग्र शिक्षा अभियानांतर्गत जागतिक दिव्यांग समता सप्ताह कार्यक्रमाच्या उद्घाटन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. त्यावेळी व्यासपीठावर कणकवली तळेमधील कणकवली कणकवली पंचायत गटशिक्षणाधिकारी किशोर गवस, तळेरे उपसरपंच रिया चव्हाण, तालुका समन्वय विशेष तज्ज्ञ भाऊसाहेब कापसे, विषयतज्ज्ञ प्रज्ञा दळवी, प्रणाली पाळेकर, केंद्रप्रमुख सद्गुरू कुबल, तळेरे विद्यालयाचे मुख्याध्यापक अविनाश मांजरेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेरेचे मुख्याध्यापक महेंद्र पावसकर आदी उपस्थित होते. यावेळी तीस दिव्यांग विद्यार्थी व वीस पालक उपस्थित होते. अविनाश मांजरेकर यांनी प्रास्ताविक, सचिव शेट्ये यांनी सूत्रसंचालन तर सुचिता सुर्वे यांनी आभार मानले. विद्यार्थी शिक्षकांकडून विविध कला आदर कार्यक्रम कार्यक्रमादरम्यान तळेरे विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक अजित गोसावी, माजी विद्यार्थी साई खटावकर आणि विद्या मंदिर प्रशाला कणकवलीची उर्मिला होळकर यांनी अभंग गायन व वादनकला सादर केली. त्यावेळी अमेलिया वैद्य यांनी सर्व मुलांना भेटवस्तू देऊन गौरविले. तळेरे येथील वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालयात प्रायोजित जागतिक दिव्यांग समता सप्ताह कार्यक्रमाचे उद्घाटन अमेलिया वैद्य यांच्या हस्ते झाले. विशेष सत्कार. कणकवली पंचायत समितीच्या समग्र शिक्षा अभियानामधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कामातील सातत्य, दिव्यांग मुलांप्रती असलेली आत्मीयता आणि सहकार्यवृत्तीमुळे तळेरे विद्यालयावतीचे विद्यालयाच्या वतीने भाऊसाहेब कापसे, प्रज्ञा दळवी, प्रणाली पाळेकर, विशेष शिक्षक सचिन सप्रे, कमलेश कामतेकर, निलेश तेली या सर्वांना मुख्याध्यापक अविनाश मांजरेकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. धन्यवाद.